नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कृषी सेवक यासाठी आपण सराव पेपर घेत आहोत आणि यामधील पेपर क्रमांक हा चार असणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एकूण आपण पंचवीस प्रश्न बघणार आहोत. यामधील जे पहिले दहा प्रश्न आहे हे टी सी एस आणि I B P S company या दहा टॉपिकवर प्रत्येक परीक्षेमध्ये एक तरी प्रश्न विचारतात. त्यासाठी आपण या दहा प्रश्नांचे विश्लेषणसुद्धा घेणार आहोत. त्यामुळे तुमच्या बुकामध्ये या दहा प्रश्नाचे विश्लेषण चांगल्या प्रकारे तुम्ही नोट करून घ्या, म्हणजे या टॉपिकवर प्रश्न आला तर तुमचा चुकणार नाही. शेवटचे पंधरा टॉपिक पंधरा प्रश्न बघितले तर हे बघितलं तर इतिहास आणि भूगोल या विषयाचे असणार. असे एकंदरीत पंचवीस प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला प्रश्न बघू. प्रश्न दिलेला आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे त्याकडे थोडंसं लक्ष द्या. बघितलं तर जी फिफ्टीन संघटना कोणाची आहे, म्हणजे जी फिफ्टीन ही जी संघटना आहे कोणी स्थापन केली, कोणत्या देशाने स्थापन केली, त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक एक, विकसनशील देश. आता हा जो प्रश्न आहे आंतरराष्ट्रीय संघटना या टॉपिकवरचा प्रश्न आहे. आता आपण बघून घेऊ जी फिफ्टीन या संघटनेबद्दल माहिती. जी फिफ्टीन ही जी संघटना आहे याची स्थापना एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये झाली आणि याची पहिली जे समिट आहे हे एकोणीसशे नव्वदमध्ये झाली. आणि यांनी कोणी यांनी स्थापन केली तर हे डेव्हलपिंग कंट्रीनी. आणि याचं जे लोकेशन आहे म्हणजे याचं हेडक्वार्टर कुठे आहे तर जेनेवा स्वित्झर्लंडमध्ये. आणि एकूण बघितलं तर यामध्ये आपल्याला सतरा देशाची आपल्याला लिस्ट दिसते. यामधील सर्वात जास्त देश बघितलं तर आफ्रिका खंडा आणि दुसरा आशिया खंडातले दिसून येते. यामध्ये भारतसुद्धा आहे आणि आपल्याला भारताच्या शेजारील राष्ट्रसुद्धा आहे. तर हा प्रश्नसुद्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. पुढे बघू, आर बी आयच्या गव्हर्नरची नियुक्ती कोण करतो? जो रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे यांच्या गव्हर्नरची नियुक्ती कोण करतो? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, केंद्रीय वित्त मंत्र्याच्या शिफारसीवरून पंतप्रधान कार्यालयाद्वारे यांची नियुक्ती होते. पण हे नियुक्ती करत असताना आपल्या राज्यघटनेमध्ये कोणती कलम दिलेली आहे हे सुद्धा आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा कायदा आहे एकोणीसशे चौतीस, यामधील कलम क्रमांक आठ एक अ मध्ये आपल्याला तरतूद दिलेली आहे की आर बी आयच्या ज्या बोर्डावर म्हणजे केंद्रीय बोर्डावर एक गव्हर्नर आणि चारपेक्षा जास्त डेप्युटी गव्हर्नरची नियुक्ती केली पाहिजे अशी तरतूद आपल्या राज्यघटनेमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर लक्षात ठेवा, आर बी आयवर आपल्याला दोन वेळा प्रश्न जास्तीत जास्त विचारलेला आहे. त्यामध्ये आर बी आयची स्थापना आणि आर बी आयचं राष्ट्रीयकरण, त्याचबरोबर आर बी आयचे पहिले गव्हर्नर कोण आणि भारतीय गव्हर्नर कोण, ते यावर सुद्धा लक्ष राहू द्या.
पुढे बघू, भारताचा जगामध्ये श्रीमंतीत रिकामी जागा क्रमांक लागतो. म्हणजे जगामध्ये भारत कितव्या क्रमांकाचा देश आहे श्रीमंतीमध्ये? याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाचवा. मग जगामध्ये सर्वात श्रीमंत देश कोणता ते सुद्धा बघून घेऊ. त्यामध्ये सर्वात पहिला बघितलं तर अमेरिका, चीन, जपान, जर्मनी आणि नंतर बघितलं तर इंडिया. ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. पुढचा आहे भारताच्या भारतात बाराव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता? आता बाराव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, दोन हजार बारा ते दोन हजार सतरा. मग पंचवार्षिक योजनेवर आत्तापर्यंत आपल्याला कशा पद्धतीचे प्रश्न आलेले आहे आणि कसे विचारू शकतात याकडे थोडंसं लक्ष द्या. यामध्ये बघितलं तर एकोणीसशे सत्तेचाळीसपासून तर दोन हजार सतरापर्यंत भारतीय अर्थव्यवस्था नियोजन संकल्पनेवर आधारित होती. लक्ष राहू देसान, नियोजन संकल्पनेवर आधारित होती. त्यासाठी बघितलं तर नियोजन आयोगाची स्थापना केली होती. नियोजन आयोगाने एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार चौदा आणि नीती आयोग नीती आयोगाने बघितलं तर दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा यांनी का केली, विकसित केली. म्हणजे बघितलं तर ज्यावेळेस मोदी सरकार स्थापन झालं त्यावेळेस बघितलं तर नियोजन आयोग बरखास्त करून नीती आयोगाची स्थापना केली. यावर सुद्धा आपल्याला भरपूर प्रश्न आलेले आहे नीती आयोगावर. त्याचबरोबर बघितलं तर जे पण अंतिम आयोग होता या अंतिम आयोगाचे उपाध्यक्ष कोण होते तर हे बघितलं तर अहवालिया. आता बघितलं तर नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असते तर आपल्या देशाचे पंतप्रधान. त्याचबरोबर नियोजन आयोगाचे अध्यक्ष कोण राहत होते तर नीती आयोगाचे काय म्हणतो अध्यक्ष आपल्या देशाचे पंतप्रधान. पहिले नियोजन आयोगाचे अध्यक्ष कोण होते तर जवाहरलाल नेहरू. त्याचबरोबर बाराव्या योजनेत मार्च दोन हजार सतरामध्ये मुदत पूर्ण झाली. त्यानंतर पहिली जी पंचवार्षिक योजना होती एकोणीसशे एक्कावन्न ते छप्पन. ही जी सर्व माहिती आहे या सर्व माहितीवर आयोग प्रश्न विचारू शकतात, त्यासाठी आपल्याला ही माहिती असणं गरजेचं आहे. पुढे बघू, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण? म्हणजे एस बी आयच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण? याचं उत्तर आहे अरुंधती भट्टाचार्य. आता यामध्ये आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की आर बी आयची स्थापना बघितलं तर एकोणीसशे एकवीसमध्ये इम्पिरियल बँक ऑफ इंडिया यांचे नाव बदलून स्टेट बँक ऑफ इंडिया झाले. म्हणजे एकोणीसशे एकवीस लक्षात ठेवावं लागणार. आणि त्याचबरोबर जगामध्ये शाखा आणि कर्मचाऱ्यांची संख्या यांची लक्षात घेता स्टेट बँक ऑफ इंडिया जगात सर्वात मोठी बँक ठरू शकते. ही पण एक आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे.
पुढे बघू, चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण? चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण? याचं उत्तर येते वाय व्ही रेड्डी. आता चौदावे त्याचबरोबर पंधरावे बघितलं तर कोण? तर एन के सिंग. चौदावे माहिती आहे, तेरावे त्यानंतर केळकर, विजय केळकर. आणि यांचा हा जो कार्यकाळ आहे हा सुद्धा लक्षात ठेवा. आणि रिसेंटली सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना झाली तर त्याचे अध्यक्ष कोण आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसान. पुढे बघू, लोकसंख्या वाढ हा राष्ट्राच्या प्रगतीतील फार मोठा अडसर आहे हे वाक्य कोणाचे? आणि खरंच बघितलं तर लोकसंख्या वाढ ही राष्ट्राच्या प्रगतीमधला एक का म्हणतो स्पीड ब्रेकर आहे असं कोणी म्हटलं? तर याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक चार, रघुनाथ धोंडू कर्वे. आता रघुनाथ धोंडू कर्वे यावर सुद्धा बरेच प्रश्न आलेले आहे. यांनी बघितलं तर समाज स्वास्थ्य, लक्षात राहू दे, समाज स्वास्थ्य नावाचं मासिक यांनी पब्लिश केलं होतं आणि हे धोंडू केशव कर्वे यांचे हे मुलगा होता. आणि धोंडू केशव कर्वे हे पहिले भारतरत्न मिळणारे महाराष्ट्रीयन आहे. त्याचबरोबर धोंडू केशव कर्वे यावर आपल्याला इतिहासामध्ये भरपूर प्रश्न दिसून आलेले आहे. पुढचा प्रश्न बघू, आधुनिक लोह पोलाद उद्योगाचा प्रारंभ या ठिकाणी झाला. आधुनिक लोह आणि पोलाद या उद्योगाचा प्रारंभ कुठे झाला? त्याचं उत्तर आहे जमशेदपूर. जमशेदपूर हे बघितलं तर झारखंड या राज्यात दिसून येते आणि हे एका नदीवर प्रकल्प आहे, त्या नदीचं नाव आहे सुवर्णरेखा. सुवर्णरेखा, त्यासाठी हे पण कॉन्सेप्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रधा प्रश्न आहे, प्रधानमंत्री फसल बीमा योजना भारत सरकारद्वारे कोणत्या वर्षी सुरू केली? जे बघितलं तर फसल बीमा योजना ही कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. तर याचं उत्तर इथे बघितलं तर ही दोन हजार सोळामध्ये स्थापन केलेली म्हणजे सुरू केलेली काय आहे योजना आहे. त्यानंतर मी नेक्स्ट आहे, जवाहरलाल नेहरू नंतर भारताचे तत्कालीन पंतप्रधान कोण? म्हणजे आपल्या भारताचे दुसऱ्या क्रमांकाचे पंतप्रधान कोण असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक सी म्हणजे गुजरारीलाल लाल नंदा. गुजरा गुजरारी लाल नंदा. पहिले तर जवाहरलाल नेहरू, दुसरे नंदा, तिसरे बघितलं तर लाल बहादूर शास्त्री आणि चौथे सुद्धा हे नंदाच होते. ही पण एक कॉन्सेप्ट लक्षात ठेवा. पुढचा आहे, राज्याच्या राज्यपालासाठी नियुक्तीचा कार्यकाळ आहे आणि केंद्रशासित प्रदेशाचा लेफ्टनंट गव्हर्नरसाठी एवढे वर्ष आहे. म्हणजे राज्याच्या राज्यपालाचा कार्यकाळ किती असतो तर पाच आणि केंद्रशासित प्रदेशाचा लेफ्टनंट गव्हर्नरचा सुद्धा किती पाचच.
त्यानंतर नेक्स्ट आहे, ज्ञानप्रसारक सभा ही संघटना कोणी विकसित केली? ज्ञानप्रसारक सभा कोणी विकसित केली? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक दोन, डॉक्टर भाऊदाजी लाड. पुढे आहे, स्त्रियांचे आरोग्य आणि कुटुंब नियोजन या मुद्द्यावर भर देणारे समाजस्वास्थ्य हे मासिक कोणी सुरू केले? तर याचं उत्तर येते रघुनाथ धोंडू कर्वे. पुढे आहे, परमहंस सभा लय गेल्यानंतर तिच्या सभासदाने अठराशे सदुसष्टमध्ये रिकामी जागा यांच्या अध्यक्षतेखाली प्रार्थना समाजाची स्थापना केली. प्रार्थना समाजाची स्थापना आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केली. त्यानंतर अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये मध्ये ज्योतिबा फुले यांनी यांच्या विनंतीवरून सत्यशोधक समाजाची शाखा मुंबई येथे सुरू केली. सत्यशोधक समाजाची मुंबई येथे शाखा सुरू करण्यासाठी कोणी आग्रह धरला होता? त्याचं उत्तर येथे बघितलं तर कृष्णराव भालेराव, कृष्णराव भालेकर. पुढचं आहे, एकोणीसशे पंधरा साली मुंबई येथे भरलेल्या सामाजिक परिषदेच्या वार्षिक अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? कोण होते? त्याचं उत्तर येते धोंडू केशव कर्वे. लक्षात राहू द्या, वार्षिक अधिवेशनाचे. पुढचा आहे, महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली, त्यावेळेस किती जिल्हे व तालुके होते? त्याचं उत्तर इथे बघितलं तर सव्वीस जिल्हे आणि दोनशे एकोणतीस तालुके. आणि आत्ता बघितलं तर छत्तीस जिल्हे आणि तीनशे अठ्ठावन्न तालुके. महाराष्ट्र क्षेत्रफळात जरी तिसरा असला तरी लोकसंख्येत कितवा क्रमांक आहे? तर लोकसंख्येमध्ये दुसरा आहे. पहिला उत्तर प्रदेश आणि नंतर बघितलं तर आपला महाराष्ट्र. नंतर बघितलं तर भारताच्या एकूण लोकसंख्येत महाराष्ट्राची किती टक्के वाटा आहे? जे भारताची लोकसंख्या आहे यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा किती टक्के वाटा आहे हे बघितलं तर नऊ पॉईंट एकोणतीस टक्के. त्यानंतर बघा, कोणत्या वृत्तावर तापमान कळते? याचं उत्तर येते अक्षवृत्त. अक्षवृत्तावर तापमान कळते आणि रेखावृत्तावर आपल्याला प्रमाण वेळ माहिती होते, प्रमाण वेळ माहिती होते. त्यानंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन राज्य कोणत्या कायद्याने निर्माण करण्यात आली? कोणत्या कायद्याने निर्माण करण्यात आली? त्याचं उत्तर इथे बघितलं तर बॉम्बे पुनर्रचना कायदा. लक्षात राहू द्या, बॉम्बे पुनर्रचना कायदा. पुढचा आहे, एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती सोहळ्याचे उद्घाटन खालीलपैकी कोणी केले? त्याचं उत्तर येते धनंजय गाडगीळ. लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, आदिवासीच्या हक्काबाबत जागृत असलेले महाराष्ट्रातील गाव कोणते? तर हे आहे बघितलं तर मेढालेखा, हे आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक सीमा कोणत्या राज्याला लागून आहे? तर हे बघितलं तर मध्य प्रदेश. मध्य प्रदेश आपल्या महाराष्ट्राच्या उत्तरेकडे आहे आणि मध्य प्रदेशाला एकूण आठ जिल्ह्याची सीमा लागून आहे. ही पण कॉन्सेप्ट लक्षात ठेवा. हे बघितलं तर एकूण पंचवीस प्रश्न आहे. यावर भरपूर परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न रिपीट होताना दिसून आलेले आहे. त्यामुळे तुम्ही बघितलं तर हे प्रश्न थोडेसे लक्षात राहू द्या. त्याचबरोबर बघितलं तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.